1305 किलो हर्ट्झवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. श्रोतेहो, सकाळचे ठीक 6 वाजून 5 मिनिटं झाली आहेत. मनाला प्रसन्नता देणारे विचार ऐकूया नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका या कार्यक्रमात. यामध्ये आज निष्ठा याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण ऐकूयात.
श्रोते हो नमस्कार. जया अंगी निष्ठा तोची प्राप्त करेल प्रतिष्ठा. आपुलकी, प्रेम, मैत्री, सख्य किंवा स्नेहभावना टिकवण्याची भावना जर कुठे दडली असेल तर ती निष्ठा या हृदयस्पर्शी शब्दामध्ये. निष्ठा म्हणजे बांधिलकीचा अतूट धागा. निष्ठा म्हणजे विश्वासाची प्रेमळ जागा. निष्ठा म्हणजे सुमधुर संबंधांची निर्मळ धारा. निष्ठा म्हणजे मायेची जवळीकता. निष्ठेविन जीवन म्हणजे सुगंधाविन पुष्प होय. निष्ठा नसेल तर जीवन निरस बनते. निष्ठा बाळगणाऱ्या व्यक्ती जगदवंद्य ठरतात, कारण निष्ठेला सत्याचा व प्रामाणिकतेचा आधार असतो. निष्ठावंत लोक हे ईश्वराच्या दिव्य तत्वांशी बांधलेले असतात. आपापल्या तत्वांशी अविभाज्य, अतूट, अखंड आणि अभिन्न राहणारे सुजन म्हणजे निष्ठेचे पाईक असलेले प्रज्ञावंत होय. निष्ठा म्हणजेच आस्था, निष्ठा म्हणजेच विश्वास, निष्ठा म्हणजेच जवळीकतेची जागा. निष्ठावंत सज्जन हे मनसा वाचा कर्मणा आपल्या तत्वांशी जोडलेले असतात. ज्यांनी जे तत्व अंगीकारले त्याचे त्याशी जडलेले अप्रतिम अजोड नाते म्हणजे निष्ठा होय. उदाहरणेच द्यावयाची झाली तर देता येतील की सत्यनिष्ठा, गुरुनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा, तत्वनिष्ठा, ज्ञाननिष्ठा, श्रमनिष्ठा, वचननिष्ठा, ध्येयनिष्ठा, तसेच कर्मनिष्ठा आणि अध्यात्मनिष्ठा. सत्यनिष्ठ लोक हे सत्यापासून कधी दूर जात नाही. प्राण गेले तरी बेहतर, पण सत्यापासून ते कदापि स्वतःला दूर ठेवत नाही. आपल्या गुरुवरचा विश्वास व्यक्त करीत गुरुनिष्ठ लोक सतत गुरूंच्या शब्दाला पाळत असतात. त्याचबरोबर ज्या भूमीत आपण राहतो त्या भूमीविषयी निष्ठा व्यक्त करणारा राष्ट्रनिष्ठ मानव खऱ्या अर्थाने देशभक्त मानला जातो. त्याचबरोबर जे तत्व आपल्या जीवनी अंगीकारले त्याला कधीही न सोडणारे तत्वनिष्ठ असतात आणि अज्ञानापासून दूर राहत नेहमी ज्ञानाशी जवळीकता बाळगणारे आणि सतत ज्ञानाच्या तंतूंशी आपले जीवन नाते जोडणारे ज्ञाननिष्ठ असतात. कष्ट करणारे शेतकरी किंवा मजूर हे श्रमनिष्ठ असतात, तर वचनांना पाळणारे, वाचिक शक्ती जोपासणारे वचननिष्ठ असतात. जोपर्यंत इच्छित ध्येय साधले जात नाही तोपर्यंत न थांबणारे ध्येयनिष्ठ असतात. प्रसंग कोणतेही येवोत, संकटे किती आले तरी आपल्या कर्तव्याला जागणारे कर्तव्यनिष्ठ असतात. जो जो आपल्या विचार व तत्वांशी एकनिष्ठ राहतो तो तो सर्वत्र प्रतिष्ठावान बनतो. संपूर्ण जग त्यांचीच कीर्तिगाथा मोठ्या प्रमाणात गौरवाने गात असतो, ज्यांनी निष्ठेला जीवनाचा अविभाज्य अंग बनवले असते. सत्यनिष्ठ राजा हरिश्चंद्र, वचननिष्ठ प्रभू श्रीराम, गुरुनिष्ठ एकलव्य, तत्वनिष्ठ सॉक्रेटिस, वेदनिष्ठ महर्षी दयानंद, राष्ट्रनिष्ठ सावरकर, ध्येयनिष्ठ डॉक्टर आंबेडकर, ज्ञाननिष्ठ ज्ञानेश्वर, कर्मनिष्ठ गाडगे बाबा, अहिंसानिष्ठ महात्मा गांधी, सेवानिष्ठ बाबा आमटे अशी कितीतरी निष्ठावंतांची नावे इतिहासाच्या सोनेरी पानावर लिहिली गेली आहे. तिचा आधार म्हणजे केवळ निष्ठा हो. पण याउलट निष्ठेचा परित्याग करणाऱ्यांची नावे मात्र इतिहासाच्या पटलावर नामशेष झाल्याची दिसून येतात. निष्ठावंत सुजन महात्मे ही त्या त्या देशाची भूषणे मानली जातात. समाजातील ते विचारांचे फुलणारे मळेच आहेत. प्रसंगी मृत्यूलाही आलिंगने देतील, पण आपली निष्ठा ते कदापिही सोडणार नाहीत. निष्ठावंतांची मांदियाळी त्या त्या राष्ट्राकरिता ईश्वराची एक प्रकारे देणगीच आहे. म्हणून मानवी जीवनात निष्ठावंत होऊन ध्येय गाठूया आणि जीवन सफल बनवूया.